हॅलो फ्रेंड्स, नमस्कार. Netra's Kitchenमध्ये आपले स्वागत आहे. आज आपण उपासाचा पदार्थ भगर बनवत आहोत. भगराकरता लागणारे आपण साहित्य पाहूया. तेल, तिखट, शेंदे मीठ, जिरं, साखर, साधे मीठ. भगर 1 वाटी, 1 वाटी शेंगदाण्याचे भाजून बारीक केलेले कूट, हिरवी मिरची 3, शेंगदाणे, बटाटे 3. माझ्याकडे बटाटे आवडतात जास्त म्हणून मी 3 बटाटे घेतलेले. तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे घ्या, तुकडेसुद्धा तुमच्या आवडीप्रमाणे करा. शेंगदाणेसुद्धा मी थोडे जास्त घेतलेले आहे. सर्वप्रथम आपण तेल टाकून शेंगदाणे भाजून घेऊया. तेलामध्ये शेंगदाणे टाकत आहे आपण. हे छान लाल खरपूस भाजून घ्यायचे आहेत. शेंगदाणे भाजून झालेले आहे. आता हे यामधून बाहेर काढून परत वाटीमध्ये काढून ठेवणार आहे मी. तुम्हाला कढीपत्ता, कोथिंबीर, टमाटर जर उपासाला चालत असेल तर तुम्ही वापरू शकता. माझ्याकडे चालत नाही त्यामुळे मी टाकत नाही आहे. सर्वप्रथम जिरं टाकते, त्यानंतर हिरवी मिरची टाकते, त्यावर बटाट्याचे केलेले काप, हे छान फ्राय होऊ द्यायचे. बटाट्याचे केलेले काप साधारण तांबूस असे झाले. कांदा कसा आपला लालसर होतो तसा बटाटा पण लालसर होऊ द्यायचा, मग तो खाताना खूप छान लागतो. आता आपण शेंदे मीठ टाकूया यामध्ये, थोडीशी साखर आताच टाकूया म्हणजे बटाटा थोडा क्रंची होणार. मीठ पण थोडं आताच टाकून देऊ. हे उपवासाकरता वेगळं काढलेलं मीठ आहे.
आपले बटाटे परतून झालेले आहेत. आपण आता हे कढईच्या बाहेर काढून जसे शेंगदाणे काढून ठेवले तसे हे पण काढून ठेवणार आहे. आता या उरलेल्या तेलामध्ये आपल्याला भगर शेकायचं आहे. कढई गरम आहे, तेल पण गरम आहे. हा भगर छान तांबूस शेकून काढूया. थोडासा लालसर होईपर्यंत भगर 2 ते 3 मिनिटं शेकायचं आहे. आपण हा भगर छान शेकून घेतलेला आहे. आता यामध्ये आपण जे 2 चमचे तिखट काढून ठेवलं होतं ते टाकणार आहे. ते तिखट टाकल्यावर छान एकजीव करून घ्या. मी 4 वाट्या पाणी गरम करून ठेवलेले आहे. त्यातील आपण पहिले 2 वाट्या तेल पाणी टाकू आणि त्याला शिजू देऊ भगरला. तुम्हाला जर लाल तिखट नको असेल, आवडत नसेल, तुम्ही फक्त हिरवं तिखट टाका. ज्यांच्याकडे खूप झणझणीत आवडतं, तिखट आवडतं, माझ्याकडे खूप तिखट आवडतं त्यामुळे मी खूप तिखट टाकते. तुम्ही तेवढं टाकू नका, तुम्हाला जसं तुमच्याकडे आवश्यकता असेल तसं टाका. आणि पाणीचे प्रमाण थोडं जास्त ठेवा, ते शिजून आटणारच आहे. आणि जेवढं चांगलं शिजवसाल तेवढा भगर छान शिजेल आणि मऊ होईल. आपला भगर 2-3 मिनिटात शिजणार आहे. मला 4 वाट्या पाणी कंप्लीट लागलेले आहे. उरलेले पाणी पूर्ण टाकत आहे मी. माझा भगर जवळपास शिजलेलाच आहे, खूप दाटसर झालेला आहे. आता आपण याच्यामध्ये शेंगदाण्याचे कूट टाकू. मी पूर्ण टाकत नाही आहे, आवश्यकतेनुसार मग परत टाकूया. हे आता मिक्स करून घेते. उरलेले शेंगदाण्याचे कूट टाकत आहे. तुम्हाच्याकडे जास्त शेंगदाण्याचे कूट आवडत नसेल तर टाकू नका, बिलकुलही टाकले नाही तरी चालेल. माझ्याकडे शेंगदाण्याचे कूट आवडतं त्यामुळे मी टाकत आहे. यातले मी अर्धे शेंगदाणे टाकत आहे, अर्धे बटाटे टाकत आहे. आता याला सगळं एकजीव करून आणि एक छान वाफ काढून घ्या.
एक झाकण ठेवून वाफ काढलेली आहे 2 मिनिटाची. माझा भगर रेडी झालेला आहे. आता मी हा सर्व करते. तुम्हाला जर घट्ट वाटत असेल, तुम्हाला जर त्याकडे जर पातळ आवडत असेल तर तुम्ही यामध्ये पाणी ॲड अजून करू शकता सोयीनुसार. आपली भगर तयार आहे. मी काढून ठेवलेले थोडेसे शेंगदाणे आणि बटाट्याचे काप यावर आता सजवलेले आहेत. सोबत लिंबू ठेवलेले आहे. आता तुम्ही ही डिश खाण्याकरता रेडी आहे. तुम्ही पण अशी भगर करून पहा, तुम्हाला जरूर आवडेल. आणि माझ्या पुढे काय तुम्हाला हवं आहे, कुठली रेसिपी, तर मला कमेंट्स बॉक्समध्ये कमेंट्स करा. माझी रेसिपी कशी आली त्याबद्दल सांगा. माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन जरूर दाबा, म्हणजे पुढचा येणारा व्हिडिओ तुम्हाला लगेच दिसेल. माझा व्हिडिओ पाहण्याबद्दल thank you.